नमस्कार, मी अश्विनी. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत करते. तर आपण आज आपलं काम सोयीस्कर करणाऱ्या आणि किचन स्वच्छ ठेवणाऱ्या काही टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की करून घ्या.
कधीही भाजी चिरताना असेल किंवा काही लसूण सोलताना, कांदा कापताना समोर एक रिकामी प्लेट घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो निघणारा कचरा आहे तो त्या प्लेटमध्ये पडेल. त्यामुळे किचन कट्ट्यावर जास्त कचरा होत नाही आणि आपले किचन खराबही होत नाही. अशा पद्धतीने प्लेटमध्ये सगळा कचरा एका जागी ठेवला जातो. कधीही रॅकमधून डब्बा काढून आणताना असा पकडायचा नाही, तर त्याला खाली एक हात आणि वर एक हात असाच पकडायचा, कारण आपली बोटे उमटत असतात डब्यावरती. खाली आणि वर उमटलेली बोटे अजिबात दिसत नाहीत आणि भांड्याचं रॅक आपलं खूप स्वच्छ दिसतं. त्यामुळे भाजी केल्यानंतर आपण नेहमी त्यातला चमचा काढून गॅसवरती असाच ठेवतो, तर तो तसा न ठेवता एक प्लेट ठेवायची आणि त्यात तो चमचा ठेवायचा, म्हणजे तेलकट डाग गॅसवरती पडत नाहीत. भाजी करायला जे जे आपण डबे बरण्या घेतलेले आहेत ते तिथल्या तिथेच लगेच कापड मारून ठेवून द्यायचे, म्हणजे आपले ओले हात लागलेले त्याला तसेच उमटत नाहीत आणि आपलं किचन स्वच्छ दिसतं. आपले जे नॉनस्टिकचे तवे आहेत ते काही वर्ष वापरल्यानंतर त्याचं नॉनस्टिक निघून जातं आणि डोसे त्यात चांगले बनत नाहीत. तर मग अशा तव्यात चपाती खूप चांगली भाजते, तसेच ऑमलेट असेल, बेसन पोळी खूप छान बनते, म्हणून ते टाकून द्यायचे नाहीत, तर ह्या गोष्टीसाठी वापरायचे. आपला स्वयंपाक झाल्यानंतर आपण जेव्हा गॅस वगैरे स्वच्छ धुवून ठेवतो तेव्हाच वरचा टाईलचा भाग पण तेवढा साफ करून ठेवायचा आहे, कारण फोडणी वगैरे देताना तेल उडलेलं असतं तिथं, मग त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा वेळ देऊन साफ करायची गरज पडत नाही, तिथल्या तिथेच दोन्ही कामं होतात. रात्रीच्या जेवणानंतर रात्रीच भांडी घासून ठेवायची सगळी आणि किचन कट्टा साफ करून ठेवायचा, म्हणजे आपल्या किचनमध्ये झुरळे किडे होत नाहीत, किचन एकदम स्वच्छ राहतं आणि सकाळ आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी एकदम रेडी किचन मिळतं आणि सकाळी उठल्या उठल्या काम करायला पण प्रसन्न वाटतं. रोज रात्री भांडी घासून झाल्यानंतर जो आपला भांडी घासायचा स्क्रब आहे तो गरम पाण्यात बुडवून ठेवायचा 2 मिनिट आणि नंतर गरम पाण्याने धुवून ठेवायचा, म्हणजे त्याचा वास येत नाही. जे आपलं पुसण्यासाठी कापड वापरलेलं असतं ते पण गरम पाण्याने स्वच्छ धुवून ठेवायचे. गरम पाण्यात 2 मिनिट ते भिजत घालायचे आणि नंतर धुवून ठेवायचे, म्हणजे ते पण खूप स्वच्छ राहतं आणि दररोज दररोज धुवायची गरज पडत नाही. 2-4 दिवसातून एकदा धुतलं तरी चालतं.
भाजीला फोडणी देताना वाटण व परतेपर्यंत आपण फ्रीज पुसून घ्यायचं, खिडक्या पुसून घ्यायच्या, अशी छोटी छोटी कामं करून घ्यायची आहेत. कांदा आणि लसूण आणि बटाटे ठेवायच्या जाळीत खाली पेपर टाकून घ्यायचे, म्हणजे त्याची टरफलंसारखी खाली फरशीवर पडत नाहीत आणि किचनमध्ये पसारा होत नाही. चपात्या लाटायला घेताना आधी ओलं कापड करून खाली अंतरायचं आहे, त्याच्यावरती पोळपाट ठेवायचं आणि मग चपात्या लाटायच्यात, म्हणजे पोळपाटसारखा हलत नाही आणि आपल्याला चांगल्या प्रकारे चपात्या लाटता येतात. पीठ मळतानाही ओलं कापड करून खाली अंतरायचं आणि त्याच्यावरती पीठ मळायची परात ठेवायची, म्हणजे ती हलत नाही आणि पीठ चांगलं मळता येतं.
धन्यवाद आणि टेक केअर.